राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळाजवळ माता रमाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या हस्ते माता रमाई यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, प्रदेश उपाध्यक्ष माजी महापौर सुरेश पाटील, प्रदेश अल्पसंख्याक सचिव तौहिद मुजावर, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, जिल्हाध्यक्ष महिला सौ राधिका मिलिंद हरगे, सांगली जिल्हा नियोजन समिती बिरेंद्र थोरात, जिल्हा सरचिटणीस सोहेल इनामदार, जिल्हा उपाध्यक्ष सुनीता काळे, कार्याध्यक्ष आयेशा शेख, शुभांगी वेदपाठक, शहर अध्यक्ष कुपवाड सुनीता जगधने, कार्याध्यक्ष श्यामल ढोबळे, दादासो कोळेकर, उषाताई गायकवाड आदी उपस्थित होते.
आज रमाई आंबेडकर माई यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांना इथं अभिवादन करण्यात आलेलं आहे. रमाई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं आयुष्यभर अतिशय खडतर परिस्थितीत सुद्धा त्यांनी त्यांना साथ दिली. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात शिकत होते त्यावेळेला अगदी खायला अन्न नव्हतं, अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी इतरांना मदत केली. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी प्रेरणा दिली. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली पत्र ही वाचण्यासारखी आहेत, अतिशय हळव्या मनानं लिहिलेली पत्र आहेत आणि ती वाचल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये किती खडतर जीवन ते जगलेले आहे हे आपल्याला त्याच्यातून कळतं. परंतु बाबासाहेब आंबेडकर जगामध्ये प्रसिद्ध झाले, जगामध्ये नाव केलं, परंतु त्या पाठीमागं रमाईंचा खूप मोठा त्यांना पाठिंबा होता, हातभार होता, ते आपल्याला विसरता येणार नाही. या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांचं विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.